ज्यांनी स्वतःच्या कष्टाने हॉस्पिटल उभारलं, नावारूपाला आणलं, त्या शिरीष वळसंगकर यांच्या हातात केवळ ओपीडीचेच अधिकार. साधं कोणत्या रुग्णाचं बिल जरी कमी करण्याच्या सूचना दिल्या तरी सुद्धा ते होत नसायचं, कारण त्याचे सगळे अधिकार त्यांच्याकडून काढून घेतलेले होते. त्यांच्या शब्दालाही कसलीच किंमत उरली नव्हती. कोणी त्यांचं ऐकत नव्हतं. त्यांचे जवळचे वारंवार त्यांचा अपमान करायचे, त्यांच्या अंगावरती धावून जायचे. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये त्यांची कोंडी व्हायची. परिणामी ते तणावात होते. दुसरीकडे त्यांची सून ही न्यूरोसर्जन होती, त्यामुळे त्यांच्याकडेच जास्त रुग्ण येत होते. डॉक्टरांचा मुलगा अश्विन यांचे सुद्धा स्वतंत्र रुग्ण असायचे. प्रत्येक जण आपापल्या रुग्णांचे बिल स्वतंत्रपणेच घेत होतं. विशेष म्हणजे डॉक्टर शिरीष यांच्या सुनेकडे हॉस्पिटलचे 50% शेअर्स आहेत. सगळे व्यवहार सून आणि मुलगा यांच्याकडेच आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून मुलगा आणि सुनेच्या सतत भांडणं व्हायची. प्रकरण पार घटस्फोटापर्यंत गेलेलं होतं. त्यामुळे या दोघांच्या वादाचा फटका रुग्णालयाला बसू नये म्हणून अलीकडे डॉक्टर वळसंगकर यांची हॉस्पिटलमध्ये ये जा वाढलेली होती. पण डॉक्टरांचा हस्तक्षेप दोघांनाही मान्य नव्हता. त्यामुळेच काही महिने वेगवेगळे राहिलेले डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली हे एकत्र आलेले होते. असा खुलासा आता न्यायालयीन कोठडीत असलेल्या manisha musale mane हिने केलेला आहे. तिच्या या खुलाशानंतर पोलिसांचा तपास आता 360 डिग्रीने फिरलाय. यात काही मुद्दे फार महत्वाचे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे जर डॉक्टरांनी बाथरूममध्ये गोळ्या झाडून हत्या केली तर पिस्तूल बेडरूममध्ये कसं काय गेला? दुसरा महत्वाचा मुद्दा, जर डॉक्टरांनी 2 गोळ्या झाडल्या असं म्हणतात त्याप्रमाणे मेंदूत एक गोळी झाडली तरी व्यक्ती राहत नाही, मग अशा वेळी दुसऱ्या गोळीची गरज का पडली? किंबहुना डॉक्टरांनी ती दुसरी गोळी कशी झाडली? डॉक्टरांनी मृत्यूपूर्वी 19 सिगारेट ओढल्या होत्या. विचार केला तर 19 सिगारेट ओढायला नाही म्हटलं तरी अर्धा तास लागतो. अशा वेळी आपल्या घरातील व्यक्ती अर्धा तास बाथरूममध्ये आहे याकडे घरातल्यांनी लक्ष का दिलं नाही? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. सुरुवातीला dr shirish valsangkar यांनी डोक्यात गोळ्या झाडून घेतल्यानंतर ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. रक्तस्राव मोठ्या प्रमाणात होत होता. थेट मेंदूवरती आघात झाल्यानं अनेक अवयव निकामी होत जातात. त्यामुळे त्या दृष्टीनं उपचार व्हावेत यासाठी वळसंगकरांना सुसज्ज अशा अश्विनी रुग्णालयात नेणं आवश्यक होतं. कारण अश्विनी रुग्णालयातच किडनी, फुफ्फुस, हृदय अशा अवयवांना सपोर्ट करणाऱ्या अत्याधुनिक मशीन्स उपलब्ध आहेत. निकामी अवयवांना जिवंत ठेवण्याची सर्व अत्याधुनिक मशीन्स अश्विनी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे डॉक्टर वळसंगकरांना अश्विनीमध्ये नेणं गरजेचं होतं, पण तसं झालं नाही. उलट त्यांना वळसंगकर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. दुसरी गोष्ट, डॉक्टरांच्या घरापासून दोन्हीही रुग्णालय समान 650 मीटर अंतरावरती आहेत. अश्विनी रुग्णालयाकडे जाणारा रस्ता तुलनेने चांगला आहे आणि प्रशस्त होता.
त्यामुळे गोल्डन अवरमध्ये रुग्णांवरती उपचार होणं आवश्यक मानलं जातं. तोच नियम डॉक्टर वळसंगकर यांच्याबाबत पाळला गेला नाही, ज्यामुळे तिथे सुद्धा संशयाला जागा निर्माण झाली आहे. दुसरा मुद्दा, सोलापुरातील एका प्रसिद्ध डॉक्टरांना 1.5 वर्षांपूर्वी स्ट्रोक आलेला होता. त्या डॉक्टरांना वळसंगकर हॉस्पिटलमध्ये तातडीनं ॲडमिट केलं होतं. त्यावेळी dr shirish valsangkar यांचा मुलगा म्हणजेच डॉक्टर अश्विन यांनी त्या डॉक्टरांना ताबडतोब IV लावून अश्विनी रुग्णालयात हलवण्याचा निर्णय घेतला होता. तिथल्या उपचारानंतर संबंधित डॉक्टर बरेच झाले. तोच निर्णय डॉक्टर अश्विन यांनी आपल्या वडिलांबाबत का घेतला नाही, अशीही चर्चा आता सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात अगदी दबक्या आवाजातून होतीये. तिसरा मुद्दा, डॉक्टरांच्या सुनेच्यात आणि डॉक्टरांच्यात वर्चस्वाची लढाई असल्याचं काही जण सांगतात. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे डॉक्टर वळसंगकर यांची सून म्हणजेच डॉक्टर सोनाली महत्वाकांक्षी असल्याने तिने नवऱ्यासह स्वतःचं महत्त्व हॉस्पिटलमध्ये वाढवण्यासाठी डॉक्टर शिरीष यांच्या जुन्या जाणत्या कर्मचाऱ्यांना घरचा रस्ता दाखवणं, त्यांना मनस्ताप देणं यासारख्या गोष्टी सुरू केल्या, ज्यामुळे डॉक्टर शिरीष यांच्या घरात कौटुंबिक कलहाची ठिणगी पडली. कारण हॉस्पिटलमधील स्टाफमध्ये जणू दोन गट पडल्यासारखे झाले. काही जण डॉक्टर शिरीष यांच्या बाजूला तर काही जण डॉक्टर सोनाली यांच्या गोटात गेली. यात सोनाली यांच्या नावावरती हॉस्पिटलचे 50% शेअर्स होते, त्यामुळे प्रत्येकालाच आपापली नोकरी महत्वाची होती. दुसरीकडे डॉक्टर शिरीष यांना सुनेकडून आणि कुटुंबातील अन्य सदस्यांकडून सुद्धा मानसिक त्रास दिला जात होता, ज्यामुळे ते सतत अस्वस्थ असायचे. म्हणून नेमकी गोळी कुठे लागल्यावरती त्वरित मृत्यू होऊ शकतो याची पुरेपूर जाण असणाऱ्या डॉक्टर शिरीष यांनी बरोबर मेंदूच्या चिंधड्या उडतील अशा पद्धतीनेच गोळ्या झाडून घेतल्या असं जरी बोललं जाऊ लागलं तरी सुद्धा या ठिकाणी 2 गोळ्यांची गरज कशी काय पडली हा सुद्धा एक अनुत्तरितच प्रश्न आहे. चौथा मुद्दा, मिळालेल्या माहितीनुसार घरी आल्यानंतर साधारण पाऊण तासांनी डॉक्टर वळसंगकर यांनी स्वतःला संपवलं. त्यातला काही वेळ त्यांनी तब्बल 19 सिगारेट ओढल्या. आता या 19 सिगारेट ओढायला नाही म्हटलं तरी किमान अर्धा तास तरी लागतोच लागतो. मग आपल्या घरातील एक व्यक्ती अर्धा तास बाथरूममध्ये आहे याकडे कोणाचंच कसं लक्ष नसावं, इथे सुद्धा आता संशयाला जागा आहे. त्याच्याही पुढे जाऊन त्या अर्धा तासाच्या आधी 15 मिनिटे वळसंगकर यांच्यासोबत नेमकं काय घडलं होतं, त्यामुळे त्यांनी असं काहीतरी करण्याचा विचार केला. manisha musale हिने सांगितल्याप्रमाणे आणि काही लोकांच्या म्हणण्यानुसार dr shirish valsangkar यांना हॉस्पिटलच्या आर्थिक व्यवहारातून बेदखल केल्यानं ते गेल्या वर्षभरापासून मानसिक तणावाखाली होते. घरातल्या भांडणामुळे ते सतत त्रस्त असायचे. याचे अनेक प्रसंग त्यांचे निकटवर्तीय खाजगीत सांगत असतात. याच अनुषंगानं dr shirish valsangkar यांना डावलण्यासाठी मनीषा माने यांचा वापर प्यादं म्हणून केला जातोय का, असा प्रश्न सुद्धा आता डॉक्टरांच्या खिशात सापडलेल्या त्या चिठ्ठीमुळे निर्माण झालेला आहे. आता ती चिठ्ठी नेमकी कोणी लिहिलेली आहे त्याच्या पडताळणीसाठी पोलिसांनी गुरुवारी रुग्णालयातून डॉक्टर वळसंगकर यांचे हस्ताक्षर आणि स्वाक्षरी असलेली काही कागदपत्र जप्त केलेली आहेत. ही सगळी कागदपत्र पडताळणीसाठी हस्ताक्षर तज्ज्ञांकडे पाठवण्यात आली आहेत. त्याचा अहवाल पुढील आठवड्यात मिळणार आहे. दुसरी गोष्ट, dr shirish valsangkar यांनी 1 ते 17 एप्रिल या काळात नेमकं कोणाकोणाला फोन केले, त्यांना कोणाचे फोन आले, डॉक्टरांना कोण कोण भेटलं याची सुद्धा माहिती आता पोलिसांनी घेतलेली आहे. तसेच manisha musale mane हिने डॉक्टरांना महिनाभरात किती कॉल्स केलेले होते, तसेच तिने इतर कोणाला फोन केलेले आहेत याची सुद्धा माहिती आता पोलिसांनी जमा केलेली आहे. डॉक्टरांचे घर आणि दवाखान्यातील सीसीटीव्ही फुटेज सुद्धा पोलिसांकडून तपासण्यात आलेले आहे. पाचवा मुद्दा, डॉक्टर वळसंगकर यांना हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांचे पगार वाढवायचे होते. मात्र त्यांच्या मुलाला आणि सुनेला पगारवाढीचा तो वळसंगकरांचा निर्णय अजिबातच पटलेला नव्हता. ते त्या निर्णयाच्या विरोधात होते आणि त्यामुळे सुद्धा त्या दोघांमध्ये म्हणजेच वळसंगकर आणि मुलगा आणि सून यांच्यामध्ये आर्थिक तणाव होत होता किंवा त्यांच्यामध्ये सातत्याने भांडणं व्हायची. हे सुद्धा कुठेतरी एक कारण आता या सगळ्या घटनेला कारणीभूत असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे आता डॉक्टरांच्या खिशात मिळालेल्या त्या चिठ्ठीत जरी manisha musale mane हिचं नाव असलं तरी सुद्धा तिच्यामुळे म्हणजेच एका साध्या कर्मचाऱ्यामुळे डॉक्टरांसारखा व्यक्ती आपलं आयुष्य संपवेल. मग जर मनीषा नाही तर मग डॉक्टरांच्या या निर्णयामागे नेमकं कोण? कारण ज्या पद्धतीने सगळ्या घटनांची क्रोनॉलॉजी दिसून येत आहे त्यावरून तरी हा सगळा प्रॉपर प्लॅन दिसून येतोय आणि अशी चर्चा सुरू आहे. बाकी आता या सगळ्या घटनांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? खरंच डॉक्टरांनी स्वतःला संपवलं की त्यांना दुसऱ्या कोणी संपवलं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.